आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. परंडा शहरामध्ये बौद्ध समाजाच्या बांधवांसाठी महाविहाराचे लोकार्पण करण्यात आले. पाहूयात.
आहे. मी अनिल विठ्ठल सरतापे, तालुका तुळजापूर, उस्मानाबाद दक्षिणचा संरक्षण उपाध्यक्ष. आज अ, महाविहार जे काही परांड्यामध्ये जे भव्य दिव्य असं महाविहार बांधकाम झालेलं आहे, त्याचा आज लोकार्पण सोहळा आहे. त्या लोकार्पण सोहळ्यासाठी अ, भीमराव आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू हे आज उपस्थित राहणार आहेत आणि आज अ, महाविहाराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी अ, पाच ते दहा हजार लोक येण्याची शक्यता आहे, असे निमंत्रित लोक आहेत. त्या सर्वांना मंगलकामना. धन्यवाद. जय भीम.
सुद्धा आपलं योगदान द्या. बाबासाहेबांच्या अपेक्षेप्रमाणे तेच योग्य आहे आणि म्हणून आपण आपल्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर हे आपल्याला सगळं करणं महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीने नरेंद्र राजेंद्र निकाळजे सरांनी या ठिकाणी आज उद्योगामध्ये प्रगती केलेली आहे. त्यांचे भाऊ आज मोठ्या क्लास वन अधिकारी आहेत, दुसरे भाऊ समाजसेविक वकील म्हणून इथं काम करत आहेत आणि लोकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाच्या वतीने चाललेलं आहे. तेव्हा मी त्यांच्या सर्व कुटुंबियांना या बाबासाहेबांच्या कार्यात चळवळीत सहभागी होऊन योगदान देतात त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचे आभार मानतो. असंच कार्य त्यांच्या हातून घडत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.